मुंबई आग्रा महामार्गावरील धात्रक फाटा येथील लोकमान्य हॉस्पिटलमध्ये मंगळवारी मोफत नेत्र तपासणी शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या शिबिरात अनेक नागरिकांनी सहभाग नोंदवत मोफत नेत्र तपासणी करून घेतली. तपासणीतून अनेकांना डोळ्यांच्या लहान मोठ्या समस्यांची माहिती मिळाली असून वैद्यकीय सल्ला डॉक्टर आशिष बडगुजर यांनी दिला. लोकमान्य हॉस्पिटल प्रशासनाने यावेळी मोतीबिंदू तसेच इतर डोळ्यांच्या ऑपरेशन्सवर विशेष सवलतीची योजना जाहीर केली. त्यामुळे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांनाही दर्जेदार उपचार घेणे शक्य होणार आहे.
नमस्कार, मी डॉक्टर आशिष बडगुजर. मी ऑफ्थॅल्मॉलॉजिस्ट आहे आणि ग्लॉकोमा आणि फेको या सर्जरीमध्ये मी स्पेशलिस्ट आहे. लोकमान्य मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मी कार्यरत आहे. आज आपण अ, ज्येष्ठ नागरिकांसाठी इथे शिबिर आयोजित केलेलं आहे, ज्याच्यात त्यांची नेत्र तपासणी आपण संपूर्णपणे अ, मोफत करत आहोत, ज्याच्यात त्यांचे मोतीबिंदू, काचबिंदू, त्याचप्रमाणे डायबिटीस आणि बी पी या गोष्टींमुळे मागच्या पडद्याला होणारे आजार यांचं स्क्रीनिंग आपण येथे करत आहोत. मी आलोक नेत्रालय येथे सुद्धा कार्यरत आहे. अ, अमृतधाम चौक, फ्लोरा हाईट्स येथे संध्याकाळी सहा ते नऊ त्या ठिकाणी ओ पी डीचा टायमिंग असतो.
जवळपास किती लोकांचा प्रतिसाद भेटला सर याच्यात?
अ, ह्या शिबिराला जवळपास एक शंभर लोकांचा आपल्याला प्रतिसाद मिळालेला आहे. त्यात अजूनही पंधरा वीस पेशंट बाकी आहेत, त्यांची आपण तपासणी करत आहोत.
हॅलो, माझं नाव माधुरी पवार. मी म्हसरूळवरून आले. अ, सरांचं चेकअप अगदी छान झालं. म्हणजे अ, आम्हाला माहीत नव्हतं याबद्दल की इथे शिबिर वगैरे भरलं आहे असं. पण इथे आल्यानंतर कळलं की शिबिर वगैरे चालू आहे. पुन्हा त्यांनी अ, त्यांचं जे काय म्हणतात इंट्रोडक्शन पण छान दिलं. पुन्हा आम्हाला छान पद्धतीने सा सांगितलं की कशी काळजी घ्यायची डोळ्यांची किंवा काय, आणि छान वाटलं. Thank you.
चेकअपबद्दल काय सांगणार तुम्ही?
चेकअपही छान केलं त्यांनी. म्हणजे समजावून सांगितलं की कशा प्रकारे चेकअप केलं जातं किंवा काय त्याच्यामध्ये सांग म्हणजे कशा प्रकारे सांगतात असं छान सांगितलं. Thank you.
Ranjit Zaparde, M G news, Nashik.
S I P सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? पंधरा वर्षांचा अनुभव असलेल्या, सतराशेहून अधिक समाधानी ग्राहक आणि पन्नास कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. S I P, S W P, mutual fund ने अधिक स्थैर्य मिळवा. पाच हजार शंभराहून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, N C Ds and corporate F Ds. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.